दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आजपर्यंत अनेक राजकारण्यांनी हेलिकॉप्टरने प्रवास केलाय. दौरे म्हटले की राजकारण्यांचा हेलिकॉप्टरचा प्रवास आलाच. पण अजित पवार जेव्हा हेलिकॉप्टरमध्ये बसतात तेव्हा काय होतं माहितीये का? अजित पवारांनी स्वतः सांगितला हेलिकॉप्टर प्रवासाचा किस्सा.
येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते. माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हणले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली.